नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. बाबाराजे, तुम्ही पंधरा किलो वजन कमी केले, नेमकं काय रहस्य आहे, काय अं, काय जादू केली?
आई गेल्यानंतर मला जरा त्रास झाला. मग मी डॉक्टरांना विचारलं, मग त्या दिवशी ठरवलं आपण मग डाएट कंट्रोल आहे, काय नाही, तुम्ही तुमचं जे आहार व्यायाम नाही केला तरी चालेल, तुम्ही तुमचं डाएट कंट्रोल केलं पाहिजे. माझ्या जीवनातनं मी साखर कमी, मला डायबिटीस नाही, मला कसलाही डायबिटीस नाही, पण मी जीवनातनं साखर कमी करून टाकली. मी साखरच खात नाही. मला म्हणजे साखर, चहात साखर नाही काय, मी साखर हा विषय, साखर हे विष आहे. माझं लोकांना म्हणणे, बिना साखरेचं खा, तुम्हाला नॅचरल साखर तुमच्या शरीरात जातच असते. भात बंद करून टाकलाय मी, भात खात नाही, नॉनव्हेज खातो, रोज खातो, सकाळ दुपार संध्याकाळ नॉनव्हेज खातो. पण त्याच्या स-, पूर्वी नॉनव्हेजबरोबर मी समजा चार पाच चपात्या खात असेल, आता तेवढं सगळं जे अन्नपदार्थ आहे ते फक्त मी आ-, चतकुर चपातीमध्ये खातो, अर्धी चपाती खातो, जास्त त्याच्यावर खात नाही. सटर फटर बेकरी आयटम बंद केले, बेकरी खात नाही, भेळ बीळ काहीच खात नाही, वडापाव बिडापाव हे सगळं बंद केलं. सकाळी आमलेट, उक-, उकडलेलं पांढरं अंडं खायचं, व्हाईट एग खायचं, आतलं पिवळं टाकून द्यायचं आणि रोज एक व्हाईट एग खायचं. दूध बीत, दूध हे नॅचरल नाहीच आहे. माणसाला दूध आपण दु-, दुसऱ्या म-, लहान वासराचं आपण दूध खातोय, नॅचरली इफेक्टेड नाही आहे, चांगलं नाही आहे शरीराला. त्यामुळे तुम्ही जेवढा तुमचा डाएट कंट्रोल करताल, शरीराला एक मूठभर अन्न खूप आहे, एका मूठभर एवढ्या मुठी एवढ्या अन्नावर तुम्ही जगू शकता. आणि बदाम पिस्त्याची काही गरज नाही आहे. लोकं म्हणजे काय, आपलं खातो व्यवस्थित, रात्री कमी जेवतो आणि त्याच्यामुळे मी जवळ पंधरा किलो वजन कमी केले. लोकं मला विचारतात कशाला एवढं वजन कमी केलं. आपल्याला वजन कमी करायचं, सकाळी चालायला जात नाही, रात्रीच कमी खायचं नाही तर खायचंच नाही रात्री, सातच्या नंतर काहीच खाऊ नका, संध्याकाळच्या सातच्या आत खावा. आणि नॉनव्हेज खा, काही नॉनव्हेज मांसाहार केल्याने काही फरक पडत नाही. ज्याला मांसाहार आवडतो त्यांनी मांसाहार करा, ज्याला मांसाहार आवडत नाही त्यांनी मांसाहार करू नका. मी करतो, मला ते आनंद आहे आणि मी खोटं बोलत नाही, मी कसले वार पाळत नाही. देवावर श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही आहे. निवांत जग जगतो, कसले हे नाही की बाबा धावधाव पळपळ काही करायची नाही. लोक लोकांनीही आपल्या आहारावर कंट्रोल ठेवा, आहार चांगला खा, सात्विक आहार खा आणि प्रसन्न राहा, हसतमुख राहा, आनंदमय जीवन जगा. नानांनाही तो कानमंत्र दिला नानांना, तर नाना बघा म-, म्हणजे घंटी वाजता वाजता परत आलेले आहेत. नानांची जवळजवळ घंटी वाजली होती, पण मी नानांना सांगितलं, नाना ज-, जीवन खूप सुंदर आहे आणि ते जगा. मग नानांनी आहारावर पथ्यावर कंट्रोल केला. नाना काय पळायला जात नाही, चालायला जात नाही, पण आहार कंट्रोल केला. आज नानांचं आयुष्य पंचवीस वर्षांनी वाढलेलं आहे.